नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यू पी एस सी अकॅडमीतर्फे राज्यसेवा दोन हजार पंचवीस पूर्व परीक्षेसाठी मोफत सराव पेपर, एकूण दहा पेपर असणार आहेत. म्हणजे जवळजवळ एक हजार प्रश्नांची सामान्य अध्ययन जी एचच्या पेपरची तुमची तयारी होणार आहे. यामध्ये पहिला पेपर हा रविवारी सत्तावीस जुलैला असणार आहे. तिथून प्रत्येक रविवारी आपले पेपर असणार आहे, ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने. जे विद्यार्थी पुण्यात आहेत ते यू पी एस सी अकॅडमीला येतील आणि ऑफलाईन पेपर सोडवतील. तसेच जे विद्यार्थी ऑनलाईन आहेत त्या विद्यार्थ्यांनी आमचा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, ज्यावर हे पेपर तुम्हाला दिले जातील. यूट्यूबवर आपण पूर्णतः त्याचं डिस्कशन देणार आहे.